का आपल्या चित्रपटाचे मुख्य नायक पृथ्वीराज थोरात सर हे जरांगे पाटलांच्या भूमिकेमध्ये आहेत. चित्रपटाचे प्रोड्युसर डॉक्टर दत्ता मोरे हे नांदेडचे आहेत आणि चित्रपटाचे मुख्य प्रोड्युसर आणि ज्यांची ही संकल्पना होती असे आमचे मित्र डॉक्टर मधुसूदन मगर हे आहेत, ते बी परभणीचेच आहेत. चित्रपटाचे डायरेक्टर हे योगेश भोसले हे पण परभणीचेच आहेत आणि विक्रम पाटील. या सर्व मित्रांनी एकत्र बसून जरांगे पाटलासारख्या वादळावर चित्रपट निर्मितीचं त्यांच्या मनामध्ये संकल्पना आली आणि ती संकल्पना पडद्यावर मांडत असताना ती कशी मांडली पाहिजे याचा अभ्यास त्यांनी केला आणि मग मराठा आरक्षणाचा इतिहास त्यांच्या डोळ्यासमोर सुवारला. मग मागच्या मराठा आरक्षणाच्या इतिहासापासून आतापर्यंत जरांगे पाटील यांच्यावर त्यांनी जो चित्रपट बनवला ती संपूर्ण टीम आज या ठिकाणी येणार होती, परंतु कालांतराने काही गोष्टीमुळे जरांगे आपला मधुसूदन मगर सरला आणि विक्रम पाटील सरला आणि योगेश सरला सेन्सरच्या मान्यतेसाठी मुंबईला जावं लागलं, म्हणून ते तात्काळ मुंबईला गेलेत. आणि बाकीची टीम जी कलाकार मंडळी आहे, मग ते सुबोध भावे असतील, आपले जरांगे पाटलाची भूमिका करणारे मकरंद देशपांडे सर असतील किंवा अण्णासाहेब जावळे पाटील यांची भूमिका घेणारे प्रसाद ओक असतील किंवा नरेंद्र पाटील यांची आपल्या अण्णासाहेब पाटील यांची भूमिका करणारे अजय पुरकर असतील, हे सर्व कलाकार कुठे ना कुठेतरी व्यस्त असल्या कारणाने ते येऊ शकले नाहीत. परंतु आपल्याला एनर्जेटिक जरांगे पाटील आज आपल्याला पृथ्वीराजजी थोरात यांच्या माध्यमातून लाभलेत. मी सगळ्यांना विनंती करतो की आपल्या या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून पृथ्वीराज थोरात आपल्यासोबत हितगुज साधतील, आपल्या प्रश्नाचे उत्तर.
प्रथम लातूर हा जिल्हा अण्णासाहेब जावळे पाटील यांचा जन्मभूमी आणि कर्मभूमी असलेला जिल्हा आहे. त्यांच्या लढ्यासाठी पावनभूमी झालेली ही भूमी आहे. आम्ही जेव्हा चित्रपटाची संकल्पना हे केली होती तेव्हा जे काही मराठा आरक्षणाचा लढा आणि इतिहास आहे त्या इतिहासातले जे मराठा योद्धे आहेत, आरक्षणाचे लढ्याचे जे नायक आहेत त्यांना सोबत घेऊन त्यांचा इतिहास दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. अण्णासाहेब पाटील हे मराठा अण्णासाहेब जावळे पाटील हे मराठा आरक्षणासाठी अत्यंत ज्वलंत आणि आग्रही भूमिका मांडणारे आक्रमक नेते होते. त्यांचा जो काही इतिहास आहे त्यांच्या घरच्याकडून, विजयदादा घाटगे साहेबांकडनं आणि त्यांच्या सहकारी मित्रमंडळीकडनं ऐकून, वाचून आणि अभ्यासपूर्ण मांडणी करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. 1960 पासून ते आज तागायत मराठा आरक्षणाची जी मागणी आहे, जो एक सामाजिक लढा आहे तो म्हणजे सविस्तरपणे मांडण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. अण्णासाहेब पाटील हे 23 मार्च 1982 रोजी त्यांनी विधानभवनावर सगळ्यात मोठा तत्कालीन मोर्चा नेऊन आग्रही अशी मराठा आरक्षणाची त्यांनी मागणी केली होती आणि त्यातच त्यांनी बलिदान दिलं.
त्यानंतर जसा जसा मराठा आरक्षणाचा लढा पुढे जात गेला, काही वेळेला तो ज्वलंत निखारा निवला, त्यावर राख जमा झाली आणि परत क्रांती मोर्चे झाले आणि मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून हा लढा अजून तीव्र झालेला आहे. जसं अण्णासाहेब पाटील पाया झाले तसे मनोजदादा जरांगे पाटील हे आज मराठा आरक्षणाचे कळस आहेत, शिरोमणी आहेत. इथपर्यंतचा इतिहास आणि लढा जो सामाजिक आहे तो आम्ही दाखवण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. अण्णासाहेब जावळे पाटलांचा जो आक्रमकपणा आहे, जो त्यांची देहबोली आहे, हे सगळ्या पद्धतीनं आपण कदाचित टीजर आम्ही आउट केलेला आहे, तो पाहिला असेलच, तो अत्यंत असं सुंदर असं झालेलं आहे. तर लातूरकर निश्चितच आपल्या ज्या अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या जन्मभूमी आणि कर्मभूमी आहे, लातूरकर निश्चितच त्या भूमिकेला न्याय देतील आणि प्रतिसाद देतील अशी आशा आहे.
सदा सदा.
कोणत्या सामाजिक सलोखा, सामाजिक एकजूटपणा आणि या चित्रपटाच्या माध्यमातून तरुणांना रडण्यापेक्षा लढण्याचं बळ मिळावं हा आमचा उद्देश आहे. समाजातील बऱ्याच तरुणांनी आत्महत्या केलेल्या आहेत आरक्षणासंदर्भात किंवा इतर गोष्टींमध्ये. त्यामुळे आमच्या चित्रपटाचा नायक हा एक तरुण मुलगा आहे आणि हे सगळे महानायक आम्ही चित्रपटाच्या माध्यमातून दाखवलेले आहेत. कारण बऱ्याच ठिकाणी असं झालेलं आहे की नैराश्याच्या भूमिकेतून तरुण जवळपास 150-200च्या वर तरुणांनी आत्महत्या केलेली आहे. या चित्रपटातून सगळ्या बहुजन समाजाला, 12 बलुतेदारांना आणि विशेष करून तरुणांना हा संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे की त्यांनी रडायचं नाही तर लढायचं आणि इथून आत्महत्या न करता आयुष्यामध्ये जरांगे पाटलांनी जो संघर्ष बघितलेला आहे, जरांगे पाटील आज एक मोठे नेतृत्व झाले पण त्यांचा जो संघर्ष आपण पाहतोय म्हणजे लहानपणातला पासून तरुणपणापर्यंतचा, तो संघर्षातून आपण उर्मी घेऊन, जगण्याची उर्मी घेऊन उभं टाकलं पाहिजे, हा मेसेज आहे.
निवडणुकीच्या आधी सुरू झालेला आहे.
कसं आहे की राजकीय भूमिका ही त्या त्या पक्षांनी घ्यायची आहे. हा लढा सामाजिक आहे, त्याला एक चित्रपटाच्या माध्यमातून आमचा विषय असा की सर्वपक्षीय नेत्यांनी या विषयाकडे संवेदनशीलतेनं पाहिलं तर जसे आता तुम्ही जे लोकसभेचा किंवा विधानसभेचा विषय घेताय तो विषय येण्याची गरजच नाही. जर सर्वपक्षीय नेत्यांनी हा विषय संवेदनशीलतेनं जर पाहिला तर सुटू शकेल. याचं स्वरूप राजकीय होऊ नये अशी आमची इच्छा आहे. किंवा म्हणजे लोकसभा विधानसभा याचा चित्रपटाचा अर्थार्थी काही संबंध नाही, विषय नाहीये. कसं आहे की कोणत्याही समाजाची जी भूमिका आहे, आता आज आपण विरोधक म्हणतो, तत्कालीन 40 वर्षापूर्वी विरोधक वेगळे होते. अण्णासाहेब पाटील हे काँग्रेसचे आमदार असताना, तत्कालीन काँग्रेसचे मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांनी स्वपक्षीयाच्या विरोधामध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर विधानभवनावर मोठा मोर्चा नेला होता. बरोबर आहे. आजची राजकीय परिस्थिती वेगळी आहे, तत्कालीन राजकीय परिस्थिती वेगळी होती, पण प्रश्न तोच होता.
प्रश्न बदललेला नाहीये, तर तो प्रश्नाचं गांभीर्य सगळ्यांनी विचारात घ्यावं. मग ते सर्व पक्षी असतील. म्हणजे तत्कालीन जेव्हा बाबासाहेब भोसले साहेब मुख्यमंत्री होते आणि अण्णासाहेब पाटील काँग्रेसचे आमदार होते, तरी स्वपक्षाच्या विरोधात त्यांनी आरक्षणाचा मोर्चा नेलाच होता. त्यामुळे राजकीय चष्म्यातून या प्रश्नाकडे न पाहता एका सामाजिक प्रश्न आहे यातून जर पाहिलं तर हा प्रश्न सुटू शकेल. आम्ही राजकीय भूमिका घेऊन पुढे आलेलो नाही आहे. आम्हाला एक समतेचा, सामाजिक एकोप्याचा आणि सर्व समाजाला एक चांगला संदेश देण्याचा या चित्रपटातून प्रयत्न करायचा होता. की असं आता समजा कसं आहे की लावण्यात आलेलं आहे, त्याच्या मागे राजकारण आहे. आपण गावगाड्यात पाहतो की प्रत्येकजण एक प्रेमभावानी, बंधुभावानी राहतो. आलं का लक्षात? आरक्षणाची ही मागणी संविधानिक मागणी आहे, जे 40-50 वर्षापासूनची आहे, की तत्कालीन एकदाच आली किंवा एक राजकीय भूमिका घेऊन आली असा काही प्रकार नाही. त्यामुळे सगळ्या पत्रकार बांधवांना आम्हाला हीच विनंती आहे की तुम्ही जर चित्रपटगृहात जाऊन चित्रपट पाहिला तर त्याचा मेसेज आणि तुम्हाला आशय आणि विषय गांभीर्याने लक्षात येईल आणि काळाची ती गरजही आहे. सामाजिक समतोल बिघडवून जर आपण आपल्या पोळ्या भाजत असू तर दीर्घकालीन महाराष्ट्रासाठी आणि आपल्या सगळ्यांसाठीच ती वाईट गोष्ट आहे, ती होऊ नये. आणि एवढ्या मोठ्या समाजाचा जो काही आक्रोश आहे तो आक्रोश सर्वसमावेशकपणे आपण समजून घेतला पाहिजे, तरच या प्रश्नाची उकल निघेल.
मी पृथ्वीराज थोरात. ज्यावेळेस पहिल्यांदा मला हा रोल ऑफर केला त्यावेळेस मला एक दडपणच आलं होतं. एवढ्या मोठ्या नेत्याचं, एवढं मोठं नेतृत्व करणाऱ्या माणसाची व्यक्तिरेखा मला साकारायची, त्यावेळेस खरंच मला दडपण आलं होतं. पण त्यांचे बरेच व्हिडिओ मी पाहिले सिनेमा सुरू व्हायच्या आधी, त्यांना बऱ्याच वेळा भेटलोय, पण त्यांच्या भेटीतून ज्या काय गोष्टी मला त्यांच्या ऑब्झर्व करता आल्या त्या <clears throat> एक ऊर्जा देणाऱ्याच होत्या. आणि ज्या दिवशी मी पहिल्यांदा कॉस्ट्यूम घातला आणि शूटिंगवरती गेलो लोकेशनवरती, तो अनुभव इतका खास होता माझ्यासाठी खरंच, की खरंच एखाद्या सामान्य माणूस ज्यावेळेस एवढं मोठं नेतृत्व करतो, आणि मीही तसाच एक कार्यकर्ता, म्हणजे शेतकरी कुटुंबातला आहे, छोट्या घरातला आहे, गरीब कुटुंबातलाच आहे मी पण, तर एवढी मोठी व्यक्तिरेखा मला साकारायला भेटली, मी खरंच मला खूप नशीबवान समजतो, भाग्यवान समजतो. आणि आज त्याच योगाने मी या ठिकाणी अण्णासाहेब जावळे पाटलांच्या गावात आलोय, त्यांच्या भूमीत आलोय, प्रमोशन साठी आलोय खरं तर ह्या सिनेमाच्या आणि ह्या लढ्याच्या. मला असं मी खरंच भाग्यवान आहे की मी या गोष्टीचा एक भाग झालो. ज्यावेळेस मी माझी भूमिका साकारण्यासाठी ज्या दिवशी पहिला दिवस माझा शूटिंगचा होता त्या दिवशीचा अनुभव सांगतो. खरंच काय प्रेम आहे असं क्वचित काही लोकांना भेटतं, लोकांच्या नशिबात क्वचित असतं. ज्या दिवशी त्यावेळेस शूटिंगच्या दरम्यान पाटलांची सभा होती, दौरे होते आणि मी गाडीतून कॉस्ट्युम घालून लोकेशनला चाललो होतो. तर जेवढे जेवढे लोक त्यांच्या स्वागतासाठी थांबले होते ते धावत पळत येत होते आणि शुभेच्छा आणि डायरेक्ट वाजवायला चालू करत होते, फटाके वाजवत होते. मला पाहिल्यानंतर मी खरंच एवढं प्रेम हे नेत्याला भेटलंय की असंच उगाच भेटलं नाही, खरंच त्या मागं एवढा मोठा इतिहास आहे. आणि अण्णासाहेब पाटील असतील, अण्णासाहेब जावळे असतील, त्यांचं बलिदान व्यर्थ न जावो या उद्देशाने आणि समाजाची एक खतखत मांडण्याचा प्रयत्न या सिनेमात केलेला आहे. खरंच खूप चांगला सिनेमा झालेला आहे. तुम्ही तो सिनेमा नक्की सर्वांनी आवर्जून पहा. या लढ्याची तीव्रता तुम्हाला दिसेल नक्की. मूळ याचं कारण आणि मूळ याचं गाभा काय आहे, तर आरक्षण या संदर्भात हा सिनेमा मांडलेला आहे पूर्ण, तर तुम्ही नक्की पहा. आणि असं नाही आहे की ह्या सिनेमात दोन समाजात तेढ निर्माण होईल असं काही हे नाही. मराठीतले दिग्गज कलाकार याच्यात काम करतात. तर 21 तारखेला हा सिनेमा प्रदर्शित होतोय, तुम्ही आवर्जून नक्की पहा. धन्यवाद.
जरांगे पाटलांच्या
साहेबांनी ज्यावेळेस जेम्स लेन हे प्रकरण आलतं आपल्या देशाला एक चटका लावून गेलेलं ते जेम्स लेन प्रकरण, तर त्यावेळेस ती जी गोष्ट होती, ती जी खतखत होती की ते वाचल्यानंतर, ते माझ्या ध्यानात आल्यानंतर ज्यावेळेस मला सरांनी सांगितलं की योगेश भोसले सरांनी सांगितलं की ह्या अशी अशी गोष्ट आहे ती असं झालेलं आहे, तर त्यावेळेस मला खरंच त्या गोष्टीचा इतका मनातून प्रचंड राग आला होता आणि ती गोष्ट तुम्हाला पडद्यावर दिसल त्यावेळेस, तर ती मला त्यावेळेस मला खरंच त्या मनापासून त्या गोष्टीची चीड आली होती. आणि ते त्यांनी फेस केलं होतं ज्यावेळेस पक्षाचा राजीनामा वगैरे साहेबांनी दिला होता पाटलांनी, तर ती गोष्ट मला भावली होती. आणि बरेच असं आहे त्यांचं की त्यांनी खूप संघर्ष केलेला आहे इथपर्यंत येण्यासाठी.
थोडं आम्ही प्रमोशनमध्ये कमी पडत होतो, भेटीगाठी घ्यायच्या होत्या. 14 तारखेला जर आला असता तर आम्ही लातूरपर्यंत येऊ नसतो शकतो, हा एक मुख्य उद्देश होता. कारण मेट्रो सिटीमध्ये प्रमोशन झालं होतं. अडचणी अशा होत्या की आमच्या चित्रपटातले जे दिग्गज कलाकार आहेत त्यांचे दुसरे शेड्यूल बरेचसे होते आणि त्यांच्या तारखा प्रमोशनसाठी मिळत नव्हत्या. मग आम्ही असा विचार केला की दुसरे जे रिलीज होणारे जे चित्रपट आहेत ते एकत्रित न येता, म्हणजे योग्य तो प्राईम टाईम भेटला पाहिजे, थिएटर उपलब्ध झाले पाहिजे, बऱ्याचशा गोष्टी असतात. आम्ही डिस्ट्रीब्युटरशी चर्चा केल्यानंतर लक्षात आलं की ह्या सगळ्या गोष्टीचा जर आपल्याला सांगड घालायची असेल प्रमोशनच्या गोष्टी, आता आपण कॉन्टेंट असलेला एक चांगला विषय असलेला चित्रपट तर बनवलेला आहे, पण जनमानसापर्यंत तळागाळापर्यंत हा विषय जाणं गरजेचं वाटलं आणि 21 तारखेला दुसरे काही म्हणजे आम्हाला थिएटरमध्ये बरेचसे प्राईम टाईम आणि शो उपलब्ध होते, त्यामुळे आम्ही थोडं एक 8 दिवस पुढे ढकललं.
नाही नाही, ते उत्तर कसं आहे तुमचं की कारण मकरंद देशपांडेने त्यावरती भूमिका वेगळी मांडल्या, तुम्ही ती भूमिका वेगळी सांगा.
दोन्ही भूमिका अशी आहे की दोन्ही समाज बांधवावर, समाजाच्याच विषयावर आहेत चित्रपट. त्याही चित्रपटाला योग्य तो ऑडियन्स भेटावा, तोही चित्रपट समाजाने पाहावा आणि त्यानंतर हाही चित्रपट समाजाने पाहावा, हाही उद्देश होता. कारण कसं आहे की एखादा प्रोड्युसर किंवा डायरेक्टर एखादा चित्रपट बनवतो तर त्याच्या मागे बरेचसे गणितं जुळलेली असतात, आर्थिक, सामाजिक सगळे विषय असतात. त्याच्यामुळे आम्ही विचार केला की बाबा संघर्ष योद्धा या चित्रपटालाही सगळ्या प्रेक्षकांनी, समाज बांधवांनी न्याय द्यावा आणि याही चित्रपटाला न्याय द्यावा, कुठेही कोणते एकमेकांसमोर क्लॅश होऊ नये. आणि ऑडी मिळवण्याबद्दलही, कारण 14 तारखेला जवळपास 5-6 चित्रपट रिलीज होते, त्याच्यामुळे प्रत्येक चित्रपटाला शो मिळणे हे पण अडचणीचा विषय होता.
बरं, आता 14 तारखेला रिलीज झाला तो चित्रपट.
स्टँडी सगळ्या म्हणजे चित्रपटगृहात गेलेले आहेत, म्हणजे PVR जी काही चित्रपटगृह आहेत, सिंगल थिएटर असतील, स्टँडी ऑलरेडी लागलेले आहेत. बॅनरच्या बाहेर बॅनर लावायचे जे परमिशन असतात ते कॉर्पोरेशनच्या विषय येतो, त्याच्यामुळे जर ते लावण्याचा प्रयत्न केला किंवा सकल मराठा समाजाकडून किंवा संघटनेकडून काही उत्स्फूर्तपणे मंडळी लावत आहेत, ते लावले तर काही अडचण नाही, पण स्टँडी ऑलमोस्ट सगळीकडे.
त्यातील नेत्यांना जपलं, त्या नेत्यांच्या चळवळीला जपलं, चळवळीमधून आलेल्या विचारांना जपलं, ते विचार आजपर्यंत रुजवले, वाढवले आणि मराठा समाजाची एकी केली आणि त्या एकीच्या भरोश्यावर आरक्षणाचा मुद्दा 40 वर्षापासून इथपर्यंत आला. ही आरक्षणाची लढाई आजची नाही आहे, मागच्या 40 वर्षापासून जर आपण पाहिली प्रत्येक क्षण आरक्षणाची लढाई धगधगत राहिली आहे. तर हे आपण का केलं? आपल्या नेत्यांनी समाजासाठी स्वतःला झोकून दिलं, अक्षरशः स्वतःच्या जीवाची बलिदान दिलं, म्हणून आपण समाजामध्ये काम करू शकलो. आता मी एक समाजाचा एक आंदोलक म्हणून जर काम करत असेल तर याच्या पाठीमागील पार्श्वभूमी जर आपण बघितली तर 100% अण्णासाहेब पाटील असतील, अण्णासाहेब जावळे पाटील असतील, पुरुषोत्तमजी खेडेकर असतील, विनायकरावजी मेटे असतील, प्राध्यापक देवीदासजी वडजे असतील आणि आताचे जरांगे पाटील असतील, या सगळ्या नेत्यांचे योगदान आपण कदापि विसरू शकणार. मग या नेत्यांच्या कार्याला कुठेतरी सलामी देण्यासाठी, या नेत्यांच्या कार्याला कुठेतरी आदरांजली वाहण्यासाठी आणि आज करणाऱ्या जरांगे पाटलाच्या आंदोलनाला जर बळ देण्यासाठी मी एक समाज म्हणून जर माझ्या समाज बांधवांच्या पाठीशी उभा टाकलो असेल तर माझं कितपत चुकीचं कुठं आहे. आणि आज लातूर जिल्ह्यामधल्या माझ्या सर्व समाज बांधवांना हात जोडून हीच एक विनंती आहे, समाजामध्ये ज्या ज्या व्यक्तिरेखा साकारतात किंवा जे जे कोणी आपले आपले बांधव स्वतः उभा टाकण्यासाठी आणि समाजाला उभा करण्यासाठी, समाजामध्ये विचार रुजवण्यासाठी जर धडपडत असतील तर त्यांना न्याय देण्यासाठी किंवा त्यांच्या पाठीशी खंबीर उभा टाकण्यासाठी आपण सुद्धा एकवटलो पाहिजे.
आज जरांगे पाटील ज्या पद्धतीने आंदोलन हाताळतायत, सरकारसोबत दोन हात करतायत, हे कोणाच्या हिमतीवर? तुमच्या आणि आमच्या हिमतीवर करतायत. अशाच पद्धतीने जरांगे पाटलांचा विचार घरापर्यंत पोहोचवण्यासाठी, स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांचा विचार घराघरात पोहोचवण्यासाठी, नानासाहेब जावळे साहेबांचा विचार घराघरात पोहोचवण्यासाठी, विनायकरावजी मेटे साहेबांचा विचार घराघरात पोहोचवण्यासाठी असे लोक चित्रपटांच्या माध्यमातून एक चांगलं व्हिज्युअल घेऊन येत असतील तर त्यांना सपोर्ट करणं हे एक समाज म्हणून आपलं कर्तव्य आहे. म्हणून मी हात जोडून विनंती करतो लातूरकरांना, आपल्या पद्धतीने ते होल्डिंग लावण्यापासून चित्रपट सक्सेस करण्यापर्यंत आणि चित्रपट एक शो बुक करण्यापासून घराघरापर्यंत चित्रपट पोहोचवण्याची जबाबदारी तुमची आमची आहे. जरी मागचा पिक्चर असेल त्यांना सुद्धा आपण सहकार्य केलेलंच आहे. मी नांदेडचा रहिवासी आहे. संघर्ष योद्ध्याची टीम जेव्हा नांदेडला आली तेव्हा त्यांच्यासोबत सुद्धा आम्ही सहकार्याची भावना केली आणि तो सुद्धा सक्सेस करण्यासाठी आम्ही प्रयत्न केले. असाच आता आम्ही जरांगे हा चित्रपट येत्या 21 तारखेला यायला आहे, त्यांना सुद्धा सक्सेस करण्याची जबाबदारी तुमची आमची सर्वांची आहे. म्हणून आज तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं हेच कारण होतं. या टीमला पण सांगताना मी हेच सांगितलं होतं, जोपर्यंत आपण लोकांपर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत आपले विचार लोकांपर्यंत जाणार नाही, आपला चित्रपट लोकांपर्यंत जाणार नाही. अभिमान वाटतो आज जरांगे पाटलावर नांदेडमध्ये आमचे नाईक सर कादंबरी लिहितात. 2000 पेजेसची कादंबरी एका जिवंत कर्तृत्वान सर्वसामान्य माणसावर जेव्हा निघते ना तर डोळे भरून येतात आणि मन सुद्धा आनंदाने भरून येतं. आजपर्यंत फकीरा वाचली असेल, आजपर्यंत छावा वाचली असेल, आजपर्यंत ययाती वाचली असेल, आजपर्यंत पानिपत ह्या कादंबरी आपण वाचल्या असतील, परंतु मनोज जरांगे पाटलावरची कादंबरी 2000 पेजेसची निघणं is not a joke. कितीतरी पुस्तक प्रकाशित झाले, 2 चित्रपट आता प्रदर्शित होते, एक प्रदर्शित झाला आणि एक प्रदर्शनाच्या मार्गावर आहे. हे एवढा सर्वसामान्य माणूस जेव्हा एवढा असामान्य काम करते ना, त्याच्या पाठीमागील ऊर्जा काय, ही ऊर्जा आपल्या पोरांपर्यंत आपल्याला पोहोचावी लागेल. आणि यांनी ज्या पद्धतीने स्टोरी सांगितली त्याच्यावरून एक लक्षात येते की आपलं जेवढं यंग जनरेशन आहे, जेवढे नवतरुण युवक आहेत, ते खरोखरच आत्महत्या करणार नाहीत हा चित्रपट पाहिल्यानंतर, कारण एवढा प्रेरणादायी चित्रपट यांनी बनवलाय. जर हा चित्रपट बघून जर एखादा युवक आपला वाचला तर आतापर्यंतच्या 175 आत्महत्याचा फलित झाला असं आपल्याला म्हणावं लागेल. म्हणून आपल्या सर्व समाज बांधवांना माझी सुद्धा एक कळकळीची विनंती आहे, 21 तारखेला प्रदर्शित होणाऱ्या या आम्ही जरांगे चित्रपट, आम्ही जरांगे गरजवंत मराठ्यांचा लढा हा चित्रपट जोपर्यंत सक्सेस होणार नाही तोपर्यंत आपण सुद्धा सुखीची झोप घेऊ नये असं मला तरी वाटतं, एक समाजसेवक. बाकी तुम्ही जे ठरवसाल ती पूर्व दिशा राहील. मग होर्डिंग लावायचे असतील, पोस्टर लावायचे असतील, बॅनर लावायचे असतील. नांदेडमध्ये आज वेगळा अनुभव आला. त्यांनी अशी तयारी केली की ज्या दिवशी चित्रपट लॉन्च होईल त्या दिवशी गावागावातून मोटरसायकलची रॅली निघणार, झेंडे लावून रॅली निघणार, डोक्यावर फेटे लावून रॅली निघणार आणि त्यांनी बँडबाजा वाजून चित्रपटगृहामध्ये जाणार. हे काय, हे आपल्याविषयी लढणाऱ्या नेत्यांचा सन्मान आहे. मग ते अण्णासाहेबांचा सन्मान असेल, जावळे पाटलांचा सन्मान असेल, विनायकरावजी मेटेंचा सन्मान असेल, आता पोट तिडकीने लढणाऱ्या जरांगे पाटलांचा सन्मान असेल, या सगळ्या नेत्यांचा सन्मान म्हणून जर लोकांनी एवढं उत्स्फूर्तपणे या चित्रपटाला डोक्यावर घेतलं तर खरोखरच येणाऱ्या काळामध्ये हा मराठ्यांचा जाज्वल्य इतिहास सुवर्णाक्षराने लिहिल्याशिवाय राहणार.